नमस्कार, Shree Swami samartha. उद्या आहे श्रावणातला पहिला गुरुवार. श्रावणात शिवपूजनाबरोबर आपल्या गुरूंचीही सेवा, पूजा अर्चा होणे आवश्यक आहे. श्रावण महिना हा हिंदू धर्मातील पवित्र महिना भगवान शिवशंकरांच्या पूजेसाठी अतिशय महत्त्वाचा असतो. श्रावणात सोमवारी शिवपूजन केले जाते. मंगळवारी मंगळागौरी पूजन, बुधवारी बुध पूजन, गुरुवारी बृहस्पती पूजन, शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन, शनिवारी अश्वत्थ मारुती पूजन आणि रविवारी आदित्य पूजन केले जाते. तर आपण या पवित्र महिन्यामध्ये आपल्या गुरूंची ही पूजा अर्चा सेवा करणे तितकेच महत्त्वाचे आहे. श्रावणात गुरुवारी बृहस्पती पूजन केले जाते. बृहस्पती पूजन म्हणजे आपल्या गुरूंचे पूजन. आपल्या गुरूंचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांचे पूजन करायचे आहे. तेथे एक दिवा लावायचा आहे, फुले अर्पण करावीत आणि आपण नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही केळी किंवा पिवळे मिठाई यांचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. तर या दिवशी आपण आपल्या गुरूंच्या काही सेवा करू शकतो. तुमचे कोणतेही गुरु असतील तर आपण त्या गुरूंची आपण सेवा करायची आहे. तुम्ही दत्त महाराज, Shree Swami samartha महाराजांना गुरु मानत असाल तर उद्या गुरुवार आहे. गुरुचरित्रातील हे दोन अध्याय वाचणे आवश्यक आहे. हे दोन अध्याय अतिशय महत्त्वाचे आहेत. गुरुचरित्रातील हे दोन अध्याय म्हणजे गुरुचरित्राचे मेरुमणी मानले जातात. या अध्यायाच्या वाचनाने आपल्या आयुष्यात असणारे दुःख संकटे नाहीसे होतात. तुमचे एखादे कर्ज असेल आणि कितीही प्रयत्न केले तर ते फिटत नसेल तर या अध्यायाच्या वाचनाने कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी मार्ग मिळेल. तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. तुमच्या काही समस्या असतील त्या सुटतील. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या लग्नाविषयी, शिक्षणाविषयी किंवा नोकरीविषयी काही समस्या असतील तर त्या देखील या अध्यायाच्या वाचनाने सुटतील, त्यातून लवकर मार्ग मिळेल. गुरुचरित्र वाचनासाठी काही नियम असतात, त्यामुळे प्रत्येकांनाच गुरुचरित्र वाचणे शक्य होत नाही. त्यासाठी गुरुचरित्रातील हे दोन अध्याय प्रत्येक गुरुवारी वाचावेत. तुम्हाला जर रोज वाचणे शक्य असेल तर तुम्ही रोज ही दोन अध्याय वाचू शकता. उद्या श्रावणातला पहिला गुरुवार आहे. गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय उद्या तुम्ही वाचायचा आहे. हे दोन अध्याय अतिशय प्रभावी आहेत. नक्कीच तुमच्या जीवनात चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही हे दोन अध्याय वाचणार असाल तर त्यासाठी आपण गुरुचरित्र घेऊन वाचायचे नाही, कारण गुरुचरित्र रोज हाताळू नये, त्यासाठी काही नियम आहेत. चौदावा आणि अठरावा अध्याय ह्या दोन अध्यायाची स्वतंत्र पोथी मिळतात, ती आणून आपण वाचायची आहेत. अगदी दहा ते पंधरा रुपयाला तुम्हाला या दोन्ही अध्यायाचे स्वतंत्र छोट्या पोथी मिळतील, त्या आणून आपण वाचायचे आहेत. गुरुवार म्हटलं की Shree Swami samartha महाराजांच्या सेवा या आल्यास तर आपण या दिवशी श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करू शकता किंवा Tarak मंत्राचे पठण करू शकता. अकरा वेळा Tarak mantra म्हणून तुम्ही तारक मंत्राचे तीर्थही बनवू शकता. उद्या गुरुवार तुम्हाला आपल्या गुरुची काही सेवा करणे शक्य नसेल तर तुम्ही अकरा माळी Shree Swami samartha या मंत्राचा जप केला तरी देखील चालेल. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. सगळ्यात महत्त्वाची सेवा आपण या महिन्यात करू शकतो ते म्हणजे गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण. gurucharitra parayan करण्याची इच्छा बऱ्याच जणांची असते, पण पारायण करण्यासाठी असणारे नियम ते पाळणे बऱ्याच जणांना शक्य होत नाही. त्यामुळे इच्छा असूनही ते गुरुचरित्र पारायण करू शकत नाहीत. श्रावण महिना अतिशय पवित्र महिना आहे. या वेळेत बरेचसे नियम पाळले जातात, तर तुम्ही गुरुचरित्राचे पारायण या महिन्यात करू शकता. सर्वत्र धार्मिक वातावरण असते, त्यामुळे आपण या श्रावण महिन्यामध्ये कधीही पारायणाला सुरुवात करू शकता. सात दिवसांचे पारायण करून आठव्या दिवशी उद्यापन केले तरी चालेल.
सप्तशती गुरुचरित्र आणि संक्षिप्त गुरुचरित्र याचेही वाचन तुम्ही या श्रावणातल्या प्रत्येक गुरुवारी केले तरी चालेल. सप्तशती गुरुचरित्र किंवा संक्षिप्त गुरुचरित्र कसे वाचावे याविषयी काही नियम आहेत, याचे व्हिडिओ मी अगोदर अपलोड केले आहे, ते व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे आपण या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी याचे वाचन करा. तर श्रावणातल्या गुरुवारी आपण बृहस्पती पूजन म्हणजेच आपल्या गुरूंचे पूजन करून आपण आपल्या गुरूंच्या या सेवा जरूर कराव्यात. तर आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.